त्याचं डोकं फिरलाय, तो काही बोलतोय. अरे, तोच काँग्रेसवरती बोलत नाही, आम्ही तर काँग्रेसच्या विरोधात बोलतो. आम्ही मित्र पक्षावर, आम्ही त्यांना सोबत घेऊन चालतो. ते आमच्या खुट्या काढू लागले, आमचे कामं थांबू लागले, आमची कामाची चौकशी लावते. अरे, चौकशी लागायचं तर नागपूर महानगरपालिकेची चौकशी लावा ना. तुमचा हा गाव नाही, काही नाही आणि तुम्ही इथे चौकशी लावता, आमचे कामं थांबवता. तुम्ही एक तर काम नवीन आणून देत नाही आणि उलट आमचे काम जे चालू आहेत ते थांबवता. हा भंडारासोबत विद्रोह आहे तुमचा आणि विद्रोह आम्ही सहन करणार नाही. आमच्या विकासाचा रथ आम्ही कोणी थांबवत असेल तर आम्ही त्याला सोडणार नाही. अरे, तुम्ही प्रेमाने बोला ना, तुम्ही प्रेमाने समजवा ना, आपण कुठे चाललो. आपल्याला शेवटी हा इलेक्शन आज आहे, उद्या नाही आहे. आजचा इलेक्शन उद्या संपून जाईल, नंतर मग आपल्याला सोबतच राहायचं आहे. पण निवडणूक आली की या निवडणूकमध्ये तुम्ही जर असे ताकदगिरी दाखवत असाल, पैलवानगिरी दाखवत असाल तर हे योग्य नाही आहे. काय कार्य राहून जातात. आणि म्हणून आपल्यामध्ये जेव्हा मतभेद होतील, आपल्यामध्ये जर गटबाजी होतील तर नागपूरच्या पार्सल येऊन इकडे शिवे देऊन जाईल. अंग्रेजाच्या काळामध्ये सुद्धा मूठभर अंग्रेज आले होते आणि मूठभर अंग्रेजांनी आपल्या देशाच्या लोकांना गुलामगिरी शिकवली. गुलामगिरी शिकवल्यानंतर आपल्या माणसांना घेऊन ह्या देशावरती 150 वर्ष राज्य केला, 150 वर्ष राज्य. आता बी काही त्या गुलामगिरीच्या प्रवृत्तीचे लोक आहेत. हा भंडारा झुकणार नाही. नागपूर आणि गोंदियाच्या इशाऱ्यावरती अजिबात झुकणार नाही. हा भंडारा स्वाभिमानाचा आहे आणि स्वाभिमानाने राहील. आम्ही विकासाची लढाई लढतो, विकासानं जिंकू. आम्ही काम केले, आम्ही पुस्तक छापलेत, आम्ही कोणते कोणते काम केले म्हणून पुस्तक छापलेत. तुमचा बी दम असेल तर तुम्ही बी पुस्तक छापा, तुम्ही पण दाखवा किती कामं केलेत, तुम्ही बी दाखवा ना किती काम केलेत. विकास निवडणूक ही जातीपाती धर्मावरती तो कमजोर माणूस लढतो, तो कमजोर माणूस लढतो. जेव्हा पोराला एखाद्या वेळेस डॉक्टर बनवायचं असेल, एखाद्या वेळेस इंजिनियर बनवायचं असेल, आमच्याच एरियात आला आणि आम्हाला शिवे देऊन जातो, हे चुकीचं आहे. आम्ही कोणाला शिवे देतो का? मला सांगा. इथंच येऊन बोलला, आमदारांनी आपल्या पत्नीला उभं केला. अरे बाबा, तू न 17मध्ये काय केलास? टाइमपास केलास का? तू बी तर आपल्या पत्नीला 17मध्ये उभं केलास ना आणि नगर परिषद, महानगरपालिकेचा नगरसेवक बनवलास. भारतीय जनता पक्षाचे 2-3 मंत्रीच्या पत्नी उभे आहेत. गिरीश महाजन असेल, संजय सावकारे असतील, 10 आमदाराच्या बायका असतील उभे. तुमचं चालते, आमचं चालत नाही. हा नियम बरोबर आहे का? नियम असेल तर सगळ्यांना एकासारखा असायला पाहिजे. महाराष्ट्रातल्या सगळ्या आमदारांनी, मंत्र्यांनी लढू नये. नरेंद्र भोंडेकर पण लढवणार नाही, पक्का.
माझी बायको तशी निवडणूकसाठी ती बिचारी नाही म्हणत होती. MBBS आहे ती, अनपढ नाही आहे. MBBS DGO MBBS बनण्यासाठी 24 तास मधून 20 तास अभ्यास करून ती MBBS झालेली आहे. मी तर तिला दरवेळेस म्हणत होतो, होते की नाही होते? आणि त्या भागाचे आत्ताचे जे भारतीय जनता पक्षाचे नगराध्यक्षाचे उमेदवार जे आहेत ना, ते पाणी पुरवठा सभापती होते. जर ते सभापती असून वार्डाला पाणी देऊ शकत नाही, तो नगराध्यक्ष म्हणून भंडारा शहराला काय पाणी देणार? काहीतरी लॉजिक. तुम्ही वार्डाला तर पाणी देऊ शकत नाही, वार्डामध्ये पाणी पुरवठा सभापती असून सब तुम्ही आपला वार्ड सांभाळू शकत नाही. पाणी तर जाऊ द्या, गल्ली गल्लीमध्ये जे मेन लाईन लागते ना, टाकते ना, ती पण तिनं नियोजन नाही केलं. त्यांनी नियोजन केलंय ग्रामीणच्या 32 किलोमीटर ग्रामीणचं नियोजन होतं, आम्ही तो कट केला आणि आता तो शहरामध्ये टाकून राहिला. करतो. आमचं काम नियोजनबद्ध आहे, प्रत्येक प्रभागामध्ये नियोजनबद्ध आहे. म्हणूनच आम्ही म्हणतो की आमचे पूर्णच्या पूर्ण सीट निवडून येतील आणि नगराध्यक्ष बी निवडून येतील. किती आमच्याबद्दल बोलत असेल, किती खालच्या स्तरावरती बोलत असेल, तरी आम्ही त्याला कामानं उत्तर देऊ. आम्ही शिवसैनिक आहोत, आमच्या घुटण्यात आला तर मग आम्ही कोणत्याही पद्धतीने उत्तर देऊ शकतो. बाळासाहेब ठाकरेंनी सांगितलं की समाजासाठी, समाजाच्या हक्कासाठी गुंड झाला तरी चालेल, पण संड होऊ नका. समाजावरती जो जो अन्याय करेल त्याच्या विरोधात आपण उभं राहायला पाहिजे. आणि महिलांवरती अन्याय जर झाला तर आपण काय करायला पाहिजे? महिलांच्या पाठीशी उभं व्हायला पाहिजे की नाही व्हायला पाहिजे? व्हायला पाहिजे, चौकशी व्हायला पाहिजे. ते बी तुम्ही प्रेशर आणत असाल तर ही सत्ताचा दुरुपयोग आहे. मग कोणताही आपल्या आई भगिनी राजकारणामध्ये येणार नाही का? तो ठेवतो. मी तुम्हाला सांगतो की पवनीमध्ये 52 एकरमध्ये देशातला सगळ्यात मोठा संताजीचा स्मारक हा नरेंद्र भोंडेकर बांधत आहे, संताजीचा स्मारक. देश.